आजच्या व्हिडिओची सुरुवात होत आहे क्लासमधून. आम्ही क्लासमध्ये पोचलेलो आहोत. आता आतापर्यंतचे व्हिडिओ बघितलेच तुम्ही आणि त्यामध्ये तुम्हाला लक्षात आलं असेल आमचं सकाळचं रुटीन काय असते. बस क्लासमध्ये आल्यानंतर आज प्रॅक्टिस करायची होती. ज्या काही हेअरस्टाईल तुमच्या करायच्या राहिलेल्या आहेत त्या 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 हेअरस्टाईलची तुम्ही प्रॅक्टिस करा किंवा मग ज्या हेअरस्टाईल तुम्हाला समजल्या नाहीत त्या परत करून बघा आणि जर नाहीच समजल्या तरीसुद्धा तर इथे असलेल्या मॅमला विचारा. असं मॅमनं आम्हाला पहिलेच सांगितलं होतं. त्याच्यामुळं मीना मॅम होत्या आणि मृ मृणाली मॅम होत्या, दोघीजणी पण आम्हाला सांगत होत्या कुठे हेअरस्टाईल चुकली वगैरे. आणि ही जी हेअरस्टाईल आहे ही हेअरस्टाईल मी केलेली मेसी पोनी असं या हेअरस्टाईलचं नाव आहे. आणि ही जी हेअरस्टाईल आहे ही हेअरस्टाईल आपल्याला हळदी लूक असो किंवा संगीत लूक असो किंवा साऊथ इंडियन लूक असो यामध्ये सगळ्यात जास्त आता ट्रेंडिंगवर आहे आणि तुम्ही बघू शकता. आणि या पोनीचा सगळ्यात महत्त्वाचा भाग हा होता माझ्यासाठी की यामध्ये मी एक्सटेन्शन लावलेलं आहे. सीमा सीमा आहे ती, सीमाचे केस लहान आहे, त्यामध्ये एक्सटेन्शन लावून मी ती हेअरस्टाईल घातलेली आणि ती खूप भारी झालेली. पूर्णपणे वेळ देऊन आणि प्रॉपर अशी मी ती हेअरस्टाईल बनवली होती, त्याच्यामुळं खूप छान झाली होती, तिला स्वतःलाही आवडली होती. त्याच्यानंतर लंच ब्रेक झाला, आम्ही मस्तपैकी जेवण केलं. वांग्याची भाजी आणि पोळी आज टिफिनवर होती. जेवण झाल्यानंतर सगळ्यांची बाहेर जायची तयारी सुरू होती, कारण की बाहेर ज्या मुली होत्या त्यांना कलर व्हीलचं नॉलेज मॅमने दिलं होतं. आता त्या आतमध्ये येणार होत्या आणि आम्ही लोकं बाहेर जाणार होतो. आम्हाला मॅम कलर व्हीलचं नॉलेज देणार होत्या. तर इथे सगळेजण अशा पद्धतीने मस्तपैकी जसं पंक्तीत जेवण करायला आपण बसतो तसं लाईनशीर सगळ्यांना इथे मॅमने बसवलं होतं. त्याच्या मागचं कारण हे आहे की सगळ्यांना ही गोष्ट समजणं खूप गरजेचं आहे. कलर व्हीलचं जे काही नॉलेज आहे ते समजणं खूप इम्पॉर्टंट आहे. कुठलाही मेकअप क्लास असो मेकअप आर्टिस्टचा, त्यामध्ये कलर व्हीलचं प्रॉपर नॉलेज घेणं खूप गरजेचं आहे. त्यानुसार आपल्याला भरपूर गोष्टी असतात की ज्या समोर चालून समजतात. तर त्याचसाठी म्हणतात की मेकअप आर्टिस्टचा क्लास हा प्रॉपरच केला पाहिजे. आणि मी स्वतःसुद्धा तुम्हाला हेच म्हणणार की तुम्हाला जर मेकअप आर्टिस्टचा क्लास करायचा असेल ना तर तुम्ही प्रॉपर करा, जिथे तुम्हाला प्रॉपर नॉलेज भेटणार. नाहीतर चाल चालाव क्लास भरपूर असतात आपल्या आजूबाजूला, आपण तिथे जातो करतो आणि मग जेव्हा आपले पैसेही जातात, टाईमही जातो, तेव्हा आपल्याला पश्चाताप होतो. तर असं करू नका, हा माझा अनुभव आहे ते मी तुम्हाला इथे सांगत आहे. आणि मला बघून मला माहिती आहे खूप जणांना होतं की आपणसुद्धा असा क्लास करा. तर खरंच हा जर क्लास करणार तुम्ही, तुम्हाला जर खरंच मनातून इंटरेस्ट असेल तर तुम्ही हा क्लास करा. जर इंटरेस्ट नसेल तर खूप मुली अशा आहेत की तिथे गेल्यानंतर अर्ध्यात त्यांची इच्छा होते की यार उगीचच आलो, उगीचच एवढं सगळं करत आहो आणि यामध्ये एवढ्या सगळ्या गोष्टी आहे हे आम्हाला पहिले माहितीच नव्हतं, असं होते खूप जणांचं. आणि त्या गोष्टी मग झेल झेलल्या जात नाहीत आणि त तशा पद्धतीनं ते होत नाही. त्याच्यामुळं मग त्याचा परिणाम हा होतो की त्यांना ऑर्डर भेटत नाही, तेवढा कॉन्फिडन्स राहत नाही. कारण की आपल्याजवळ जर कुठलं तरी नॉलेज कमी असेल तर आपल्याला त्या गोष्टीचा कॉन्फिडन्स राहत नाही करत असताना. म्हणून जर तुम्हाला खरंच मनातून इच्छा असेल तर तुम्ही नक्कीच करा. खूप काही आहे या गोष्टीमध्ये शिकण्यासारखं आणि मी खूप माझी स्वतःची इच्छा आहे की मला खूप गोष्टी शिकायच्या आहे, आणखी खूप काही गोष्टी करायच्या आहेत. आता स समोर हळूहळू तुम्हाला दिसेलच. या क्लासवरून येऊन मला आता एक महिना कंप्लीट झाला आणि या एक महिन्यात मी भरपूर ऑर्डर केलेल्या आणि व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअरसुद्धा करत नाही आहे, कारण की हे क्लासचेच व्हिडिओ माझे संपत नाही आहे. त्याच्यामुळं मी जे माझे डेली रुटीन आहे ते रुटीन तुम्हाला दाखवतच नाही आहे, घरी आलेली आहे तेव्हापासूनचं. बट जेव्हा मी माझे डेली रुटीनचे अमरावतीचे व्हिडिओ सुरू करेल तेव्हा तुमच्यासाठी आणखी एक सरप्राईज असणार आहे, आणखी स्पेशल ठिकाणचे व्हिडिओ असणार आहे. तर आता दुसऱ्या दिवशी भेटत आहे इथे तुम्हाला. दुसऱ्या दिवशी मॅमने आम्हाला स्किनचा कलर टोन कसा ओळखायचा, स्किनचे टाईप कोणते असतात, स्किन ऑइली आहे, ड्राय आहे की कॉम्बिनेशन स्किन आहे, अशा ह्या सगळ्या गोष्टी इथे मॅडम आम्हाला शिकवत होत्या आणि ते आम्हाला स्वतःवरून ओळखायला लावत होत्या. तर इथे मी पण आहे, तुम्ही बघत आहे. तर यामध्ये माझा जो कलर टोन आहे तो सेकंड नंबरवर आहे, म्हणून मग माझा सेकंड नंबरवर नंबर लागला. आणि ज्या समोर मुली बसल्या होत्या त्यांना मॅम ओळखायला लावत होत्या की जेणेकरून जेव्हाही आपण मेकअप करतो तेव्हा आपल्याला त्या मुलीचा, त्या ब्रायडलचा स्किन टोन काय आहे हे समजलं पाहिजे. त्यासाठी ही सगळी गोष्ट मॅम आमच्याकडून करून घेत होत्या. त्याच्यानंतर मॅमने आम्हाला जे वॉटरप्रूफ मेकअप असतात ते कसे करायचे आणि कोणते प्रोडक्ट असतात त्यामध्ये आणि त्या प्रोडक्टचा फायदा काय, ते प्रोडक्ट कसे यूज करायचे, ह्या सगळ्या गोष्टी त्यानंतर मॅमने आम्हाला इथे समजून सांगितल्या. इथे मॅम आम्हाला तेच समजून सांगत आहे. तर असे होते माझे हे एम के स्टुडिओचे दिवस असे चाललेले आहे. हे व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.